आजची दौरेवाजी आणि पंचवीस तीस वर्षापूर्वीची दौरेवाजी हे सगळे फरक होता मध्यंतरी मीला गेलो आणि या रस्त्याने गेलो वऱ्याच दिवसात दौरेवाजी लावल्याच्या नंतर माझ्या लक्षातच आहे की मी कोणत्या गावात घेत चेहरा मोदत आहे माणसं होत नाही तसं मी म्हणत नाही पण सिद्ध्याचं आमचा फैदा आता समाजा इथं आल्याच्यानंतर नामदेव गुरखुरी दिसते मोरे दिसते आणखी दोन तीन लोक दिसले तेवढेच होते तर माझ्यावर काम केलेलं मला कोणी आठवत नव्हतं

त्या काळात आठवड्या भागामध्ये जिराज भागामध्ये दुष्काळाचं वातावरण नेहमी असायचं आणि ऑस्ट्रेलिया गावाचा एक देश आहे की जिथे गव्हाचं उत्पादन व्हायचं प्रचंड व्हायचं त्या देशाने या भागाला दुष्काळ सापडलेल्या लोकांना मजत म्हणून गहू फाटायला सुरू असते आणि ते मोफत गहू देते मी आल्याच्या नंतर त्या लोकांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं त्यामुळे फोकस जीव दाख ज्यांना देतात त्यांना आम्ही कष्ट करायला जाऊ आणि त्या कष्टातून काहीतरी उभं करू त्यांनी मान्यता दिली आणि आम्ही इथं सुरुवात केली जयराज भागामध्ये गहू द्यायचा आणि फाजर तळाच्या कामावर घ्यायचा आणि आपल्या आश्चर्यचे पाच वर्षामध्ये छोटे होते तीनशे तलाव झाले जो काही पाऊल पडत होता ते फाली सातशे गेलं તલાવ ખાલી સાચ આજુબાજુ વિસ્તી સુધારણી અને થરાવું થયું માધ્યા કમાની શરૂઆત એતના યાઠી સદન થયોજકે નિયમ કઈ સૌ્યુ હતું સોરેશ્વર કારખાન છે પ્રમુખ बाबालाव ठाकरे वर आणि कॉलेजमधल्या बाहेर पडल्याला ओरलं त्याच्या हातात काय खाला आम्हा लोकांच्या हातात कुठेही साधन नाही कुठलीही संस्था नाही पण तरुण फिरी ही मजबूतीने उभी राहिली आणि त्या तरुण फिरीच्या शक्तीच्या जोरावर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सदुसरली लोकां जेव्हा पाठवलं तेव्हा जे सुरू झालं ते आज थांबले असते अनेक वेळेला विधानसभेचे मंत्री झालो मुख्यमंत्री झालो एकदा दोनदा तीनदा चारदा केंद्राचा संरक्षण मंत्री राहिलो शेती खात्याचा मंत्री राहिलो काय काय झालं ते अडथळ नसतं ते इथे ठिकाणी गेलं आणि हे सगळं झालं ही संधी मिळाली देश पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करायची संधी मिळाली याच्यामागं या तालुक्यातल्या तुमच्यासारख्या लाखो जनतेचे आशीर्वाद ला, त्यांचे आशीर्वाद त्यावेळी त्या गोष्टी घडू शकतो आज वेगळी स्थिती आहे आपण सगळ्यांनी अनेक गोष्टी बारावतीच्या भरण्यासाठी केल्या आहेत कारखान्या दिवशी केली एम आय डी सी काढली शिक्षण संस्था काढल्या हजारो मुलांना काम दिलं हजारो मुलांना शिक्षणाची सोय केली बारावती साहेब शिकाली तीन तीन इंजिनियरिंग कॉलेज काढली पूर्वी सवन महाराष्ट्रामध्ये दोन इंजिनीअरिंग कॉलेज होते आता इतक्या बारामती तीन आहेत आणि आपण तिथं हजारो विद्यार्थी शिकलो मी परदेशामध्ये गेलो तर कुठे ना कुठेही परदेशातसुद्धा आपली मुलं भेटतात आणि सांगतात की मी वारावसी इथे इंजिनीअरिंग बाहेर पडलो तुम्ही लोकांनी कॉलेजमध्ये शिक्षणाची व्यवस्था केली त्यामुळे मी अमेरिकेपर्यंत पोहोचलो आज पुण्या शहराच्या नंतर हा तालुका हा भाग शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र झालेलं आहे की वडा की सोमेश्वर तालुका कॉलेज आहे माझ्याच नावाने आणखीन त्या ठिकाणी दुसरी कॉलेज असेल मालेगाव कारखाना तुम्ही वाटतात तिथे नवीन कॉलेज आहे इंग्लिनियरिंग माध्यमाचं कॉलेज आहे फार्मसीचं कॉलेज आहे मॅनेजमेंटचं कॉलेज आहे तिथे शारदा नगरला गेलात तर नऊ तिथं हे बदलले आता हे शैक्षणिक केंद्र झालं पण शैक्षणिक केंद्राच्या जोरावर हाताला काम पाहिजे म्हणजे उद्योगधंद्यावर सुद्धा आपण प्रोत्साहन दिले आणि अनेक तळखाने त्या ठिकाणी काढले अशा वेळाधंदाने साखर कारखाने काढले होते आधी छत्रपती असेल मालेगाव असेल सोनेश्वर असेल हे कारखाने होते पण त्याचं अभ्यास सुधारण्यासाठी मालेगावचा तळसा मिळाला तिथं साथर साखर करत कर आपण वीज करायला लागलो आपण वैपासून येथे बदलायला लागलो ते वगैरे टाकायला लागलो आणि उत्पन्नाचं एक आणखीन साधन त्या ठिकाणी केलं गेलं अशा अनेक गोष्टीची उभार झाली पण नंतर माझ्या लक्ष उद्या एक आलं की लहान शेतकऱ्याचं काय शेतवरचं काय आणि त्याच्या जीवनात काही बदल करायचं असेल ते दुधाशिवाय धंदा आणि त्या धंद्यात आपण लक्ष घातलं सुरुवातीच्या काळामध्ये लोकांच्याकडे गाई नव्हत्या लग्न गाई आणल्या आणि इतर नवीन फिरिची तयार केली आणि हा धंदा वाढवला आम्ही जी सुरुवात केली त्यावेळेला दोनशे लिटरने दुधाची सुरुवात केली आज वाराणसीमध्ये बारामती इंदापूर शेजारचा माझा तळवारा इकडली या भागाचं दूध दिसतं तुम्हाला माहिती आहे का किती दूध येतं वाढवतील दर दिवसाला बारा लाख लिटर बारा लाख लिटर तर त्या दुधाचं काय करायचं त्याची फायदर तयार करून તે ફી આ કરતાના અમેરિકેલાવ ડાયનિક્સ તમે તેથી ના બારામતીના કરે છે ને શું કાઢ્યો તમે દુધાથી ફાઉડર ચાલો લાગ્યો ત્યાં ફાઉડરસર કાંઈ કે હા ફો છે ચાર કંપના આજ બારામતી आणि या चारही जगात हे महत्वाचं आहे त्या चाळी कंपन्याचं की त्यांचा माल हा नुसत्या भारतात जातो असं नाही तो, तो दुबईत जातो आखाची देशात जातो सिंगापूरला जातो अनेक युरोप मी परदेशात जाऊन जातो आणि परत येताना खूपदा वगैरे यावं लागतं आणि विमानात असतो की अनेक लोकांचे हातात परदेशातले काही खजे जे करतात ते तर आव्हान असतं आणि त्यांच्या हातात जे काही चाकल्याचा वाप असतो मला हसू येतं लोक आणि फॉरेनर आणला म्हणून सांगतात पण ते चाकलेचा वाप वाजावतील तयार होतो इथनं तिथे असं तिथनंही चालतो आणि आमच्या घरी सांगतो हजन चांगली गोष्ट चेहरा बदलतो भाग बदलतो तुमच्या जीवनात बदल होतो आणि म्हणून आणखी बऱ्याच गोष्टी करायचं हे सगळं कसं करू शकतो तुम्हा लोकांचा फाशी व्हा पहिल्या नियोजन केला तसं करावं लागेल पण त्यानंतर तुम्ही कधी मला कष्ट करायला लावलेच लावल्याचं निवडणुकीला उभं राहिलो कधी मत मागायला यायचो नाही आणि तुम्ही कधी या म्हणून सांगितले निवडणुकीचा फॉर्म भरला की तुम्ही लोकांनी निवडणुकीची जबाबदारी घ्यायची आणि मी महाराष्ट्रात फिरत बसायचो आणि <laughs> महाराष्ट्रातच शिक्षण वाढवायचं हे काम गेले पन्नास वर्ष चालले आहे आणि पन्नास वर्ष सतत एखाद्या व्यक्तीला त्याच्या सरकारांना किती ज्यांचा पाठिंबा देते एवढं मोठं ऊर्ज कोणाच्याही व्यक्तिगत जीवनामध्ये समाधान करणारं वगैरे मिळत नाही ते तुम्ही लोकांनी दिलं आणि त्यामुळं आज मी काही ना काहीतरी करू शकतो निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये よくその日に会うだけ。よくその日に会うだけで、次の日に3月会うて、それでシャッシャッシャーを受け、わざわざ会話な。わざわざとかそうなら、うちに出来上がりよう。うちと、だっけあわざとお金を保有してたし、はい。大した冬なし。泣きんの अवघड दिसतं सगळं सगळं हिंदुस्थानात चालतं परदेशात करतं दिल्लीला जा मुंबईला जा कुठेही गेलं तर वाराणसीचे गेली पण माझी खात्री असायची तर माझा विश्वास तुमच्यावर आणि तुमच्या वेळेस लोकांनी काहीही सांगितले की ज्यावेळे मसहुजी झाली त्यावेळी सर्व हिंदुस्थान दाखवलं होती आणि त्या तालुक्यातली जनता ही साधी सुधी नाही ते कुठं वचन दाबायचं हे दाखवत नसते मराठी बोलताना सांगितलं की निवडणुकीच्यासाठी यंदाच्या वेळेला सहकारी फसाना आले तर नेते मंडळी येतच नव्हती कोणी फुडाली नव्हती जे नेहमी खुलं असतात ते नव्हते आणि <laughs> चावला घेतला तुम्ही फेटीने आयामभागीने आणि इलेक्शनच्या ठेवलेला ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही गावात गेल्याच्या नंतर गावातले नेते खुले ने येत नाही अर्थात लोकांना बाहेरच्या वाचायला लागलं की इथे कठीण दिसतंय पण ते कठीण अशक्य ते शक्य ही करण्याची ताकद तुमच्यात आहे आणि ते तुम्ही लोकांनी करून दाखवलं आणि म्हणून निवडणुकीला तुम्ही सामोरं झालं नाही पण मताला ज्यावेळेस वेळेस गेले त्या नेमकं वतन कुठं दाबायचं ते दावलं आणि वताचा विक्रम करून सोप्याला तुम्ही चौथ्यांदा निवडून दिलं एक चांगली आहे ही सुफ्रियासुद्धा राजकारणात अधिक लक्ष द्यायच्याऐवजी कामात अधिक लक्ष देते पार्लमेंटची अशी जागा आहे की त्या ठिकाणी भूमिका मांडायची असते तिथं हजेरीही मांडावी लागते ती हजेरी जर बघितली तर आज या देशामध्ये ज्या खासदारांची हजेरी अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या वर आहे તે તીન ચાર ખાસદાર સુફિયા ના અને હું જે કામ આપે તે કામ ત્યાંિકાણી કરાવવ હું ભૂમિકા ઘેન તેને તીનદા તમ્તા પાઠી નો પાર્લમેન્ટ કામ કર્યું ચૌથંદા તમે વિજય કે મારી ખાત્રી કે ત્યાં લોકોમાંડણી કરણ્યા કામ તેમ હોય तुमचं मत योग्यच आहे ही खात्री सोडायला होते अशा प्रकारची काळजी घ्यायची ठिकाणी होती अधिक काही बोलण्याचा विषय नाही आता मी निवेदनं त्याचं ते एक निवेदन असं आहे की तर रईल शिक्षण संस्थेची शाळा आहे आणि त्याची इमारत ही वाईट स्थितीत आहे असं म्हणतात ती इमारत काही कारखान्याची येतं

ਤੇਓ ਇਸ ਬਾਂ ਦੀ, ਤੇ ਚੋ ਰਾਜ਼ ਨੇ ਕਾਇ ਇਸ ਕਾਂ ਕੇ ਦੇ ਹਾਂ ਦੀ, ਰਾਂ ਕਾਂ ਸਾਇ ਤੁਂ ਖਾਰ ਦੇ ਸਾਰ 私たシャ私さんは、私はたちは、私たちは、私たちは、私たは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、

સરાવ કે સાખર સંઘાચ નહીં સાખર સંઘાચ સંબંધ સાખર સાખર સંઘાચી તમને कमिशनर म्हणजे साखर संचालक त्याची परवानगी राहिली असावी मला एक कागद द्या मी बघतो ते माझ्या डोक्यात असेल की शाळा करायला जाईल कारखान्याच्या लोकांशी आपण बोलू तुमची तयारी असेल आणि गावांनी काही मदत करावी मी काही मदत करण्याची व्यवस्था करतो आणि आपण चांगली मला तिथं तर त्यासाठी मला तुम्ही मी सहा आणि सात तारखेला पुन्हा या भागात मला सगळे कागद घेऊन या आणि खुलं काय करायचं त्याचं आपण मार्ग चालू ही काही गोष्ट चांगलीही नाही आपली शिकत शिकतात आणि त्या ठिकाणची वास्तू ही योग्य नसेल तर हे काही चांगलं नाही त्याचं आपण काहीतरी मार्ग काढू अधिक काय बोलायचा विषय नाही पुन्हा एकदा कालच्या निवडणुकीमध्ये तुम्ही काम केलं याच्यासाठी काही सांगावं असं म्हणत नाही तरी इतक्या वर्ष तुम्ही काम करता त्याचं नवीन काय असं नाही योग्य ते काम तुम्ही केलं आपण एकत्र राहू भक्कमपणानं आणि इसमशूच्या काळातसुद्धा जे जे प्रश्न येतील त्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालू एवढेच या ठिकाणी सांगतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं